आता असं आहे की माझे जे ओठ आहेत ते पूर्णतः काळे आहे. कशाला माझ्या ओठांची तारीफ
मी नाही येऊ ना? नाही. हा बॅग घेऊन बाय बिट्टू. घे. मी नाही येऊ ना? अरे अर्जुन बॉटल नीट नाही लावली वाटतं सांडत.
कुठं आहे?
बघा बिट्टूला मी रोज स्कूलमध्ये सोडायला जाते. आता दोन तीन महिने तिला सवय होईपर्यंत मला तिच्यासोबतच सोडायला जावं लागणार, नाहीतर काही मॅडम जाणार नाही स्कूलमध्ये.
हो अरे वा, चला. तुझा कुठे हॅपी बर्थडे झालाय? तुझा हॅपी बर्थडे.
मी रोज बिट्टूला जेव्हापासून नर्सरीपासून स्कूल सुरू झालं आहे न चुकता तिला एक किसी देते आणि तीसुद्धा मला किसी देते. त्यानंतरच ती क्लासमध्ये जाते. मग केला मी तिला बाय.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असता. तर आता बिट्टूला सोडून आली आहे आणि बसली आहे जरा,
कारण सकाळपासून उठली आहे, कामं कामच सुरू आहे. म्हटलं थोडा ब्रेक घ्यावा.
नाही एक अलारामसारखं माझ्या मागे लागत असते. चाललोय मी, चाललोय मी, चाललोय मी. अरे हो बाबा, जरा बसू द्या.
त्यानंतर मग मिस्टरांना मी दोडक्याची भाजी आणि दोन चपात्या टाकून दिला, नाश्ता केला आणि ते निघून गेले. मग त्यानंतर आता ही जी बेडशीट आहे मी टाकणार आहे मिठात भिजत.
आज तर एवढं ऊन पडलं होतं की त्या उन्हात मी सुद्धा काळी झाली. मग मी सर्व घरातले कपडे धुवून घेतले, मग ते मोठ्यांचे असो किंवा छोट्यांचे किंवा किचनमधले. त्यानंतर आली मी किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर मी बनवली भाजी. आज बनवली आहे भाजी लड्डूची आणि जी आम्हाला सर्वांना आवडते आणि माझी तर फेवरेटच आहे. आणि मी घड्याळकडे सुद्धा बघत होती, कारण की टाईम झालेला होता बिट्टूला स्कूलमधून घ्यायचा, कारण आज सॅटर्डे असल्यामुळे स्कूल अकरा वाजेपर्यंतच आहे. भाजीला फोडणी दिली, त्यानंतर मी बिट्टूला घ्यायला गेली.
चला उतरा, जायचं आहे का परत स्कूलमध्ये?
आज सासूबाई साडी वगैरे घालून मस्त इथे बसलेल्या होत्या, म्हणून त्यांचा थोडासा शूट घेतला, कारण की त्या जात आहेत आमच्या ननदबाईकडे आणि बिट्टूला म्हणत आहेत पटकन चेंज कर तू आणि आपण जाऊया.
शूज ठेव तिथे. कुठे असतात शूज तुझे? बॅग इथे नाही, पहिला शूज उचल.
बॅग इथे असते का?
गंदी बात असते. शूज उचल, पण शूज उचल आधी.
तिथं कायची राहिली?
जोपर्यंत शूज आणि बॅग उचलणार नाही तोपर्यंत काही नाही. हम्म उचल, जाऊ दे.
त्या बॅग बॅग तिथे का?
मग आईला सांगते नेऊ नको हिला, जाऊ दे, काही जाऊ नको.
जाऊ दे मग मी
असं घाण इकडे तिकडे फेकून दिलं.
बॅग टेबलवर टेबलवर वरती आणि हे तिथे.
बॅग कुठं असते? हम्म टेबलवर. हम्म व्हेरी गुड. इथे नाही, इथे नाही, स्टडी टेबलवर.
बिट्टू स्कूलमधून आल्यानंतर मी बिट्टूला रोज छोट्या छोट्या गोष्टी अशा शिकवत असते, पण आज तिला आतूकडे जायचं होतं, त्यामुळे बिट्टू अजिबातच ऐकत नव्हती.
मीनू, हे बिट्टूला दिल्या का क्रीमा लावायला? आ वा रे वा, फिर लगाएगी तो वो तू चिल्लाएगी उसको.
मला तर तेवढा चान्स पाहिजे जाऊच्या क्रीमा लावायची. घेतली मग तिची लिप बाम आणि माझ्या ओठांना लावून टाकली. थोडी लिप बाम मी लावली आणि थोडी जास्त लिप बाम ही वाया घालवली. बिट्टूला सिरमसारखं काही दिसलं की तिला पाणीच वाटते. मग काय, घेतलं सिरम आणि सांडवून टाकलं.
तिला पण धुवून घे. चला या या मम्मीला सांगू आपण. ये ये नू मम्मीला सांगूया. मीनू, तो मॅडमला सिरम फेकून द्यासाठी ठेवलं होतं ना खिडकीत, हे घे. जेवढं होतं ना तेवढं सांडवलं. दे हिच्या हँडवॉश करून आता.
त्यानंतर लागली मला भूक, म्हणून घेतली खजूर आणि खायला सुरुवात केली. आणि मला इथे हसूसुद्धा येत होता. तुम्ही लोक असं म्हणत असाल की ही बाई किती खाते, नुसता खातच राहते. आज जाऊ तुम्हाला माझ्यासोबत दिसत नसेल, कारण की जाऊ नाईट ड्युटी करून आल्या, त्यामुळे त्या थोडासा आराम करत होत्या. मग मी केला स्वयंपाक.
बाय बाय. हे
आत्तूकडे जायला निघालीच बिट्टू, तेवढ्यात आरुदादा सुद्धा आला. मग काय, आरुदादा पण त्यांच्यासोबत केला. माझे सासू सासरे, बिट्टू आणि आर्यन हे चौघे गेले होते माझ्या ननदबाईकडे.
चल ना ग, मस्त ट्रेंडिंग दोन व्हिडिओ सुरू आहेत ना, काढूया. बस दवाई लेती रहेगी क्या जिंदगी भर? लाइफ में एंजॉय करना चाहिए, ऐसे नहीं दवाई खाओ सो जा, दवाई खा सो जा.
मठ्ठ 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 खूप मठ्ठ.
झोप झाली, नाईट ड्युटी करून आली, झोप झाली, आता उठली गिळलं, आता काय, आता झोपतं का परत जाऊन?
तूच पहिलं.
शरम नाम की चीज है की नहीं तेरे में?
गजब बेइज्जती है।
कालच एक महिना झाला टब क्लीन केला नव्हता, त्यामुळे मशीन अपने आपच माझी जी आहे ती सांगते की तुमचा टब जो आहे तो क्लीन करायचा आहे. त्यासाठी मी मीशोवरून एक टॅबलेट बोलावली होती, त्याची लिंक तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवरती मिळेल. जे टॅबलेट, ती टॅबलेट मी याच्यामध्ये टाकून दिली. त्यानंतर टब जो आहे तो क्लीन झाला. त्याचा व्हिडिओ तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम I डीवरती बघू शकता, तिथे तुम्हाला दिसेल. पण टब क्लीन करायचा म्हटलं तर तुम्हाला विचार पडला असेल की आपण तो घासायचा का, तसं काही नसतं. त्यामध्ये ऑप्शन दिलेलं असतं, ते ऑप्शन लावायचं, त्यानंतर ती सेट होते त्यावरती. मग जशी तुम्ही पाणी सोडणार आणि हा क्यूब तुम्हाला दिसत असेल तो त्यामध्ये टाकायचा आणि ती मशीन स्वतःच वॉशिंग मशीन क्लीन करते.
आपल्याला काही करायची गरज नाही. त्यानंतर आम्ही दोघींनी बनवली इथे थोडे एक दोन रील. आता हे पाणी तुम्हाला किती क्लीन दिसत असेल, पण थोड्या वेळाने तुम्ही बघसाल तर हे पाणी इतकं घाण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्या एकाच क्यूबने किती वॉशिंग मशीन क्लीन निघाली आहे. अशा रीत्या आमचे व्हिडिओ काढून झालेले आहेत आणि लिपस्टिक वगैरे मी तसेच ठेवली आहे, कारण की एवढे पैसे खर्च केले म्हटल्यावर तेवढी थोड्या वेळ राहिली तर काहीच खर्च आहे.
हा.
आणि यहाँ पे सोना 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 तू है कितना सोना, कितना सोएगी बे. तसं तर मी मेकअप करतच नाही, माझे साधेच व्हिडिओ असतात, पण तरीही मला एका ताईची कमेंट आली होती की तू खूपच डार्क लिपस्टिक लावते, तर त्यांना मला सांगायचं होतं असं आहे की माझे जे ओठ आहेत ते पूर्णतः काळे आहे, कशाला माझ्या ओठांची तारीफ करू. <laughs> आणि त्यावर ते कुठलाही शेड लावला, थोडासा लावला तर तो अजिबात दिसतच नाही, म्हणजे असं वाटत सुद्धा नाही की आपण लिपस्टिक लावली की काही. त्यामुळे मला जो लिपस्टिक शेड असतो तो जरा जास्तच अप्लाय करावा लागतो. त्यामुळे तुम्हाला असं वाटते की मी खूप सारी डार्क लिपस्टिक लावलेली आहे, पण जर तिला मी थोडंसं डार्क जर केलं नाही तर दिसतच नाही की मी कोणत्या कलरची लिपस्टिक लावलेली आहे, त्यामुळे मी ती डार्कच करत असते. हा लीता पोती पोच रही, मैं तो नहीं पोचूंगी भाई, इतनी महंगी लिपस्टिक. राहू दे ना, व्हिडिओमध्ये येते ना, मग कधी पण असंच असतो.
रुको जरा, सबर करो.
थोडंसं शायनिंग मारलं तर काय जात आहे.
हे घे, वर का ठेवलीस?
तिथे जाऊया ना खायला, मी ठेवत दे काही नीट.
वर का ठेवलीस? तूच जा, खायची येळ नाही.
खातो खातोच सुरू आहे, का माहिती का पाऊस पडत आहे म्हणून.
कुत्रं चांगलं तुला.
मला कुत्रं नाही का खातो हा ना, नुसतं उठलं सुटलं की मला खायला, उठलं सुटलं की खायला.
आता मी पण खाणार थोड्या वेळात ड्रॅगन फ्रूट.
<laughs>
मी तर कधी नाही.
कोणाच्या घरी खेळायला जायचंय आता? तू आता कुठून आतूकडून आलीस ना खेळून, मग आता कुठे जायचंय खेळायला?
मम्मीच्या. हा. मम्मी जवळ.
मम्मी जवळ,
आजी सोबत.
आतू सोबत. ए हीरो, शक्ल से लगता है तू जीरो. <laughs> तुमको राग नहीं आता क्या माझ्या बोल्याचा?
मला केसांची हे करावं लागतं, थेरपी काहीतरी करावं लागतं.
काय स्ट्रेटनिंग करावं लागतंय मग?
केसाची ट्रीटमेंट करावं लागतं मला.
अच्छा, कशाला करायला पाहिजे, एवढे दाट्ट केस आहेत माझ्यासारखे तर पातळ नाहीच आहे.
अरे बाबा, समोरून हे होतं.
अरे काहीतरी आणा ना खायला, संध्याकाळी खूप चटपट खायचं मन होत आहे. अय्यो, गुड न्यूज तर नाहीये? <laughs> हसताय खरंच, कारण सारखी मी खातच आहे खातच आहे आणि काहीतरी चटपट खायचं मन होत आहे.
तर असं काही नाही बरं, मी यांच्यासोबत थोडीशी मजाक मस्ती करत होती, कारण की ते आता निघाले त्यांच्या ड्युटीवर जायला. मी त्यांच्यासोबत एकदम छोट्या मुलीसारखी मस्ती करत असते, पण ते काही रागवत सुद्धा नाही, हसत राहतात. बाय मेरे होणारे बच्चे के पापा. तर असा मजाक मस्करी आम्ही करत राहतो. कधी आमचे भांडणं पण होतात, भांडणं पण तेवढेच होतात, हशी मजाक पण चालूच असते. किती झाली मस्त एकटी खाटाय, मला दे ना.
मग दुसरा देणार नाही आणलं तर. आधी सांग. तिने किती सारे खाऊन घेतलं.
उभा हो गया ना तेरा ना मेरा, ले गया बंदर बेचारा. तो ये अंडे बॉईल किए मैंने बिट्टू के लिए और ये बजे साढ़े सात और साढ़े सात बजे डाल रही है मैडम इडली का बैटर. दो शब्द आपके भी, आपके इडलीबद्दल. मी बनवला तर चपात्यांचा चिवडा. तर चपात्यांचा चिवडा हा सर्वांनाच आवडतो, कारण की मी फोन लावून मिस्टरांना सांगितलं होतं की माझ्यासाठी सँडविच घेऊन या. यांनी सँडविच विनविच काही आणला नाही, त्यामुळे मी इथे बसून त्यांच्या मागे करत आहे बडबड आणि ते नेहमीप्रमाणे माझ्याकडे लक्ष न देत त्यांचं डोकं खाजवत आहे.